तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली आहे तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर भुनेश्वरी मागणार अक्षराची नाक घासून माफी, तर अक्षरा पलटवणार भुनेश्वरीचा डाव. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता ह्या भुनेश्वरीने आतापर्यंत केलेले कांड कारस्थान त्यावर पूर्णपणे पाणी फिरलेलं असतं, कारण की अक्षराने दिलेलं चॅलेंज पूर्ण झालेलं असतं. 2 महिन्याच्या आत भुवनेश्वरी तुला मी गुडघ्यावर आणणार आणि तेच घडलेलं असतं. तर इकडं मात्र भुवनेश्वरीने सांगितल्याप्रमाणे दुर्गी आता खूप सारे पैसे घेऊन अक्षराच्या घरी निघते. तर इकडं मात्र आता भुवनेश्वरीने जे काही अक्षरासोबत वागलेलं असतं त्यामुळे बाबांना खूपच राग आलेला असतो. त्यामुळे बाबा आता भुवनेश्वरीला तिची लायकी दाखवण्याकरता, तिचा माज उतरवण्याकरता सरळ घरी निघतात. तेवढ्यात अक्षरा त्यांना थांबवते आणि बोलू लागते, बाबा आता हे काम शांततेत करण्याचं आहे. जर भुवनेश्वरी मॅडमचा खरा चेहरा अधिपतींसमोर आणायचा असेल तर त्यांनी केलेला प्लॅन आता त्यांच्यावरच पलटवायचा आहे. तेव्हा मात्र बाबा म्हणतात, म्हणजे मला कळलं नाही. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, आता सगळे हुकमाचे एक्के आता आपल्याकडे आहेत बाबा, हा डाव आता तुम्ही भुवनेश्वरी मॅडमकडे देऊ नका. आपण याचाच फायदा घेत सर्व काही सत्य समोर आणू शकतो. मला माहिती आहे की अधिपतींना यावर विश्वास बसणार नाही, पण भुवनेश्वरी मॅडमने त्यांच्या स्वतःच्या तोंडाने सर्व काही कबुली दिली तर, आणि आपल्याला हेच करायचं आहे. तेवढं तर अक्षराच्याही आता अक्षराला फोन करून सांगू लागते, दुर्गेश्वरीबाई आल्यात घरला, कुठं आहेस तू? तेव्हा मात्र अक्षरा बोलते, मी निघते, तू त्यांना थांबवून ठेव आई, असं म्हणतच ती फोन ठेवते. तर इकडं मात्र बाबा बोलतात, अक्षरा कोणाला थांबवायचं आहे? तेव्हा मात्र अक्षरा बोलते, दुर्गेश्वरी मॅडम माझ्या घरी आल्यात. आता बाबा मी घरी परत येईल तर माझ्या अटींवर, ज्या बाईने तुम्हाला गुडघ्यावर आणलं आता मी तिलासुद्धा गुडघ्यावरच आणणार. तेव्हा मात्र बाबा बोलतात, अक्षरा तुला जे करायचं आहे ते कर, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तेव्हा मात्र अक्षरा घरी येते. आता मात्र दुर्गेश्वरीने ठेवलेले पैसे बघून अक्षरा बोलते, हे काय आहे आणि एवढे सारे पैसे कशासाठी? तेव्हा दुर्गेश्वरी बोलते, ताईने तुला घरी बोलवलंय, चल ना मिटवून टाक ना हे भांडण. तेव्हा अक्षरा बोलते, मी काय विचारलं, हे पैसे कशासाठी? तेव्हा दुर्गी बोलते, ताईने एवढ्या प्रेमाने दिलंय, कर की स्वीकार आणि सर्व काही विसरून चल की घरला. तेव्हा अक्षरा बोलते, जोवर भुवनेश्वरी मॅडम इथं येणार नाही तोवर मी घरात पायसुद्धा ठेवणार नाही. आता दुर्गेश्वरी बाहेर येते आणि लगेच भुवनेश्वरीला फोन करून बोलावून घेते. आता मात्र थोड्याच वेळानंतर भुवनेश्वरीसुद्धा तर अक्षराच्या घरी येते. तेव्हा अक्षरा बोलते, या मॅडम, 2 महिने झालेत नाही अजून, पण मी तुम्हाला 2 महिन्याच्या आत दिलेलं चॅलेंज पूर्ण झालेलं आहे. माझ्या फोनवर तुम्ही धावत पळत आल्यात, घाबरल्यात का? आता मात्र भुवनेश्वरी मान खाली करून आता अक्षराचं सर्व काही बोलणं ऐकून घेते. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, गुडघ्यावर कोण आलंय आणि कोण नाही हे तर कळलंच असणार तुम्हाला चांगलं. तेव्हा मात्र भुवनेश्वरी बोलते, सोनबाई मला माफ करा, माझ्याच्याने खूप मोठी चूक झाली आहे. मात्र अक्षरा बोलते, मी तुम्हाला काही अटी टाकते, ते तुम्हाला मान्य करावं लागतील. मित्रांनो, अक्षरा आता कोणत्या अटी टाकणार हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.